या ठिकाणी तामणवाडीचे सरपंच अभिजित तामाणे, आपलं या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं बोरीभडक ग्रामपंचायतच्या वतीनं हार्दिक असं स्वागत.
एबीपी माझाचे अँकर जयदीप भगत, आपलं या ठिकाणी बोरीभडक ग्रामपंचायतच्या वतीने सहर्ष असं स्वागत.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या निमित्तानं दौंड तालुक्यामध्ये या पालखी सोहळ्याचं आगमन होत आहे आणि त्या पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे या या ठिकाणी या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित आहेत. ताईंचं हार्दिक असं स्वागत. त्याचप्रमाणे दौंड तालुका दौंड तालुक्याचे माजी आमदार आणि पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक आदरणीय रमेश आप्पा थोरात यांचं या ठिकाणी या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं हार्दिक असं स्वागत. यशवंत सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन येडियप्पा कांचन यांचं या ठिकाणी बोरीभडक ग्रामपंचायतच्या वतीनं हार्दिक स्वागत. त्यांचा सन्मान या ठिकाणी बाळासाहेब शिंदे यांना विनंती, आपण त्यांना सन्मानित करावं. इंदापूर राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष महारुद्र पाटील, आपण या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित राहिलात. आपलं बोरीभडक ग्रामपंचायतच्या वतीनं हार्दिक स्वागत.
या ठिकाणी यशवंत सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन यांचा या ठिकाणी बोरीभडक ग्रामपंचायतच्या वतीने सन्मान करण्यात येत आहे. तर सन्मान या ठिकाणी बाळासाहेब खानगे यांनी करावा. या ठिकाणी दौंड तालुक्याचे विद्यमान आमदार राहुलदादा कुल यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. दादांना विनंती आहे की या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीने आपला या ठिकाणी सन्मान होता होणार आहे. आपण या ठिकाणी सभामंडपामध्ये यावं.
या ठिकाणी जानाई डेव्हलपरचे प्रोप्रायटर सागरआबा कांचन आपल्या या ठिकाणी या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं हार्दिक स्वागत. आपणास विनंती, आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण या ठिकाणी यायचंय. त्याचप्रमाणे सरपूर गावचे माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य रोहितदादा मेत्रे आपलं या ठिकाणी या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं हार्दिक असं स्वागत.
दौंड तालुक्याचे विद्यमान आमदार ॲडव्होकेट राहुलदादा कुल यांचा या ठिकाणी बोरीभडक ग्रामपंचायतीच्या वतीने सन्मान होत आहे. दादांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सभामंडपामध्ये यावं. दौंड तालुक्याचे आमदार राहुलदादा कुल यांचा बोरीभडक गावाच्या वतीने ग्रामपंचायत व विकास सोसायटीच्या वतीने सन्मान होतोय. बोरीभडक विकास सोसायटीचे विद्यमान चेअरमन अमोलजी मेत्रे आपणास विनंती, आपण दादांचा सन्मान करायचा आहे. विमा सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर विकास शेलार आणि चंद्रकांत नातू यांचा या ठिकाणी बोरीभडक ग्रामपंचायतच्या वतीने सन्मान करण्यात येत आहे. त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सन्मान देण्यासाठी यायचं.
या ठिकाणी दौंड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विकासरावजी खळदकर आपलं या ठिकाणी या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं हार्दिक स्वागत. दौंड तालुका मार्केट कमिटीचे संचालक संतोषरावजी आखाडे आपण या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित राहिलात, आपलं हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे बाळासाहेब टेकवडे आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं बोरीभडक ग्रामपंचायतच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. रुग्णालय यवत
या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय यवतचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किशन सर उपस्थित आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी या ठिकाणी दौंड तालुक्याचे आमदार ॲडव्होकेट राहुल दादा कुल यांचा सन्मान या ठिकाणी बोरीभडक विकास सोसायटीचे माजी चेअरमन बाळासाहेब खेडेकर दादांना विनंती आहे की आपण सभा मंडपामध्ये येऊन आपला या ठिकाणी सन्मान घ्यायचा आहे.
या ठिकाणी चाळीसगावचे सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब पंचके यांचं या ठिकाणी या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं हार्दिक असं स्वागत. मार्केट कमिटीचे संचालक अशोकरावजी फडगडे या ठिकाणी या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं हार्दिक स्वागत. कासुर्डीचे माजी सरपंच पांडुरंगजी आखाडे यांचं या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं हार्दिक स्वागत. या ठिकाणी जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्या पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आदरणीय सुप्रियाताई सुळे तालुक्यामध्ये या पालखी सोहळ्याचं स्वागत केलेलं आहे. त्याचप्रमाणे दौंड तालुक्याचे विद्यमान आमदार राहुलदादा कुल या पालखी सोहळ्याचं स्वागत केलेलं आहे. त्याचप्रमाणे दौंड तालुक्याचे माजी आमदार आदरणीय रमेशप्पा थोरात यांनी सुद्धा या ठिकाणी या पालखी सोहळ्याचं तालुक्यामध्ये स्वागत केलेलं आहे. आलेले सर्व उपस्थित पुनश्च एकदा सर्व वारकऱ्यांचं पंचायत हार्दिक स्वागत.
महाराष्ट्र भाजपच्या कार्यकारी सदस्य कांचनताई कुल यांचं या ठिकाणी पालखी सोहळ्यासाठी झालेले होते.
दोन मिनिट थांबा.
त्यांचा या ठिकाणी बोरीभडक ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचं स्वागत. त्याचप्रमाणे दौंड तालुक्याचे विद्यमान आमदार राहुलदादा कुल यांचं या ठिकाणी बोरीभडक ग्रामपंचायतच्या वतीने सहर्ष स्वागत.
या ठिकाणी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि ओसवाडीचे संचालक संतोषरावजी काटकर यांचं या ठिकाणी बोरीभडक ग्रामपंचायतच्या वतीने हार्दिक स्वागत. जाळीगावचे माजी ग्रामपंचायत सदस्य नंदकुमारजी यांचं या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं हार्दिक स्वागत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे या ठिकाणी दौंड तालुक्यामध्ये स्वागत. संघाच्या लोकप्रिय खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून या ठिकाणी या पालखी सोहळ्याचं तालुक्यामध्ये जोरदार असं स्वागत करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे दौंड तालुक्याचे माजी आमदार रमेश अप्पा थोरात, विद्यमान आमदार राहुलदादा कुल यांचं या ठिकाणी या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं त्यांनी पालखी सोहळ्याचं स्वागत केलेलं आहे.
या ठिकाणी विद्यमान आमदार राहुल दादा कुल यांचं या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीने स्वागत होत आहे. या ठिकाणी बोरीवडकचे सरपंच गोविंदताई कोळपे यांनी दादांचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे कांचनताई कुल यांचं या ठिकाणी सरपंचांनी स्वागत करावं.
जसपूरचे माजी सरपंच चांगदेवरावजी मेत्रे यांचं या ठिकाणी या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं हार्दिक असं स्वागत. या ठिकाणी कासुर्डी तंटामुक्तीचे अध्यक्ष नानासाहेब जगताप आपलं या ठिकाणी या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं स्वागत.
या ठिकाणी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं या ठिकाणी तालुक्यामध्ये आगमन होत आहे. त्या पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी सर्वांचं त्या ठिकाणी बोरीभडक ग्रामपंचायतच्या वतीने हार्दिक असं स्वागत.
या ठिकाणी बोरीभडवाडीचे सामाजिक कार्यकर्ते गोरेकर यांचं या ठिकाणी बोरीभडक ग्रामपंचायतच्या वतीने सहर्ष स्वागत. या ठिकाणी दौंड तालुक्यामध्ये अतिशय उत्साहामध्ये पालखीचे स्वागत झालेलं आहे. या ठिकाणी दौंड तालुक्याचे विद्यमान आमदार राहुलदादा कुल हे या ठिकाणी आता पालखी पालखीच्या रथाचे सारथी झालेले आहेत. या ठिकाणी ते पालखी आपल्या तालुक्यामधून घेऊन चाललेले आहेत. त्यांचं या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीने हार्दिक असं स्वागत.